सरकार म्हणतंय शेतकऱ्यांना आम्ही परदेशात अभ्यासासाठी पाठवतोय, या संधीचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. आता ही खरंच संधी आहे की सरकारचा संधी साधूपणा आहे? त्याचबरोबर यासाठीची शेवटची दिनांक काय आहे, अर्ज कुठं करायचा, अशी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, ज्यावेळेस आमदार आणि खासदार हे अभ्यास दौरा करतात त्यावेळेस त्यांचा संपूर्ण खर्च हा सरकारातून केला जातो, परंतु ज्याचा हा देश आहे त्या कृषीप्रधान भारताच्या शेतकऱ्याला सरकार जर परदेश दौऱ्यासाठी पाठवतंय तर त्यासाठी सरकारनं अट काय घातली आहे की तुम्हाला जाण्या येण्याचा जो खर्च लागतो त्याचा पन्नास टक्के आणि त्यापैकी एका लाखापर्यंतच आम्ही देऊ. तो पन्नास टक्के खर्च जर तुमचा एका लाखापेक्षा जास्त असेल तर त्यापैकी एक लाखच आम्ही तुम्हाला देऊ. परंतु याच ठिकाणी तुम्ही आमदार खासदारांना जो परदेश दौऱ्यासाठी पाठवता तर त्यांना तुम्ही पूर्ण मोफत देता, त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या पीएना सगळ्यांना मोफत देता तुम्ही. पण शेतकऱ्याला तुम्हाला परदेशात पाठवायचं आहे तर त्यासाठी शेतकऱ्यांना अर्धा खर्च करावा. आता मला एक गोष्ट सांगा, महाराष्ट्राचा दहा पंधरा शेत टक्के शेतकरी जर सोडला तर पंच्याऐंशी टक्के शेतकरी हा गरिबीतलं किंवा सर्वसामान्याचं जीवन जगतोय. अशा याच्यामध्ये कुठला शेतकरी तीन एक लाख रुपये जाण्या येण्याचं भाडं खर्च करून तुमचा ब्राझील, अर्जेंटिना, तुमच्या इस्रायल, अमेरिका या देशामध्ये जाणार आणि अभ्यास दौरा करून परत येणार. पण एवढं सगळं केल्यानंतर जी पन्नास टक्के रक्कम आहे किंवा एक लाख रुपये किंवा पन्नास टक्के रक्कम, ही जी रक्कम आहे ती सगळं त्यांना पूर्ण खर्च करून वापिस यायचंय. वापिस आल्यानंतर त्याच्या खात्यामध्ये ते अनुदान टाकल्या जाईल. आता याच्यामध्ये सरकारनं काय काय अटी शर्ती टाकलेल्या आहेत त्या आपण थोडक्यात बघूयात. तर त्या अटी शर्तीमध्ये लाभार्थी हा स्वतः शेतकरी असावा, सातबारा आठावा उतारा असावा, उत्पन्नाचे मुख्य साधन त्याचं शेती असावं, स्वयं घोषणापत्र अर्जासोबत सादर करावं, अर्जासोबत आधारपत्रिकेची प्रत द्यावी, किमान बारावी उत्तीर्ण असावा, शेतकरी वैध पारपत्रधारक असावा, शेतकरी शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी संस्थेत नोकरीला नसावा, डॉक्टर, वकील, सीए, अभियंता, कंत्राटदार नसावा, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचं वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावं. हे सगळं ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की Germany, France, Spain, Switzerland, Austria, New Zealand, Netherland, Vietnam, Malaysia, Thailand, Peru, Brazil, Chile, Australia, Singapore आदी देशाचं आम्ही अभ्यास दौरा तुम्हाला घडवू. त्यातला कुठल्या तरी एका देशातच जावं लागेल. आता इतक्या सगळ्या देशात जर जायचं म्हटलं तर पूर्ण शेतीच विकावं लागेल शेतकऱ्याला. तर सरकारचा हा जो दुटप्पीपणा आहे हा बरोबर नाहीये. आमदार खासदारांना वेगळा नाही आणि शेतकऱ्याला वेगळा नाही, या सरकारचा धिक्कार करतो. आणि हे जे सरकारनं फक्त क्षुल्लकचा मोठेपणा घेण्यासाठी ही गोष्ट आणलेली आहे, याच्यातून कुठलाही शेतकरी परदेशात जाणार नाही. जर खरंच तुम्हाला मनातून शेतकरी परदेशात पाठवायचं आहे, त्याला जर जगातलं तंत्रज्ञान जर माहिती करून द्यायचं आहे, त्याचा अभ्यास त्याला तुम-, त्याच्याकडनं तुम्हाला करून घ्यायचा आहे, तर तुम्ही हे फ्रीमध्ये करायला हवं होतं. परंतु ती दानत तुमच्यामध्ये नाही. तुम्ही तुमच्या चेलेचपाट्यांना, तुमच्या कंत्राटदारांना त्यांच्यावर हजारो कोटी रुपये खर्च करता, परंतु शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे पैसा नसतो. ही दुर्दैवाची बाब आहे. शेतकऱ्यांनी हुशार झालं पाहिजे आणि या लोकांना यांची जागा दाखवली पाहिजे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.